तर हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या नवीन चॅनल म्हणजे प्रतिभा दांदडे या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि गेल्या तीन गुरुवारपासून मला व्हिडिओ घ्यायचा पण शक्य झालं नाही. सो ठीक आहे, आज आपण स्पेशल काहीतरी करणार पण आहोत, म्हणजे आज उद्यापन पण करणार आहोत. सो त्यासाठी मी हा ब्लॉग घेते आणि तुमच्यासाठी नवीन काहीतरी तुम्हाला बघायला भेटेल. माझ्या फ्रेंड्स ज्यांना मी इन्व्हाइट केले उद्यापन करण्यासाठी. सगळ्यात विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे की मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार मी फर्स्ट टाईमच करते आहे. सो त्यामुळे माझं उद्यापन थोडंसं वेगळं असणार आहे. तर तुम्ही आपल्या व्लॉगवर बनून राहा. आता झालेली आहे सकाळ आणि माझी सगळे कामं आवरून आंघोळ पण झालेली आहे आणि उठल्यापासून मला व्लॉग पण स्टार्ट करायचा पण तो. चला तर मग बघूयात आपण पुढे काय काय होणार आहे. तर तुम्ही फक्त व्लॉगला बनून राहा. सियाचा स्पोर्ट्सचा तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार देणार आहे. दिवाळीचा या चॅनलवर जे जे नवीन ब्लॉग मी अपलोड केलेले आहेत ते तुम्ही अजून पण बघितले नसणार आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर तुम्ही प्लीज चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि त्या सगळ्या ब्लॉग्सची मी लिंक पण देणार आहे. सो ते सगळे ब्लॉग्स तुम्हाला बघायला भेटतील. तसं मी सियाला नऊ वाजता स्कूलला सोडते, त्यानंतरच मी पूजा मांडत असते. तर आज सिया घरीच आहे आणि आज उद्यापन पण आहे, तर मी आज थोडी लेट पूजा करणार आहे. थोडी म्हणजे दुपारून सिया झोपल्यावर किंवा सिया नाही झोपली तरी थोडं उशिराच आज पूजा वगैरे करणार. पहिले आमच्या ताईला जेव घालूयात. ताई उठल्यात, दूध पितायत, नुकतंच ब्रश केलंय मॅडमनी. इकडे कर, गुड मॉर्निंग कर सगळ्यांना.
Good morning. मला
तर माझे केस थोडेसे हा ड्राय केलेत मी, कारण मला झालेली आहे थोडीशी सर्दी आणि सर्दीमुळे खूप हेडॅक होते, तर त्यामुळे मी थोडे ड्राय केले. आता मी घेणार आहे चहा. तर मी तुम्हाला आज दाखवते, आज मी साडी काढलेली आहे. साडी शक्यतो मी घालत नाही, पण पूजा वगैरे अशा वर्षातले ज्या जे काही सण असतात ज्यासाठी साडी घालायलाच पाहिजे त्यासाठीच मी साडी घालते. साडी मी काढली आहे मला घालायला आज, कारण ही साडी कोरी आहे म्हणून. तर या मग चहा घ्यायला मी आता चहा घेते. ॲक्च्युली हा चहा सेकंड टाईमचा चहा आहे माझा दिवसभरातला. सकाळचा तर सकाळी झालेला आहे, पण मी सांगितलं नाही मी केस धुतले आणि त्यामुळेच आज मी सर्दी झालेली असल्यामुळे थोडा चहा घेते. आणि असंही आज उपवास आहे ना, उपवासाला आज काही चालत नाही, म्हणजे असं आपण फळे वगैरे खाऊ शकतो, बाकीचं काही चालत नाही. तर थोडं थोडं मी दिवसभरात पूजेसाठी काय काय विधी करणार किंवा काय करणार तर ते तुम्हाला मी थोडं थोडं काय बस तर मी ते तुम्हाला मी थोडं थोडं दाखवणार आहे. फक्त बा माझा एक जर्नी मी तुम्हाला दाखवते प्रत्येक व्हिडिओद्वारे आणि त्यात नवीन काहीतरी थोडंसं क्रिएटिव्ह असणार, तर त्यातून तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की अरे आपण असं करू शकतो. कारण मला बरेच जण विचारतात तू तू हे कसं केलं तसं केलं, म्हणून मला एक आयडिया आली की आपण आपलं एक वेगळं चॅनल काढूयात ज्यावर आपण जे पण काही करणार, जे म्हणजे मग फक्त माझ्या रिलेटेड, म्हणजे सियाचे पण ऑब्व्हियसली सियाचे पण.
जे पण काय असं रोजचं घरातलं, वर्षातून महिन्यातून जे काही इव्हेंट काय असेल ते ते आपण दुसऱ्या चॅनलद्वारे तुम्हा सर्वांना दाखवूयात. म्हणजे पर्सनली मला कोणाला सांगायचं काम नाही.
माझं जेवण झालंय तर ती आता ही बाई माझी मेहंदी लावणार आहे.
बाई मम्मी, मी बाई नको म्हणू.
ही मेहंदीवाली बाई आणि
आजी सासूबाईचं आजीबाईचं बोलणं ठीक आहे. काय काढू सांग?
फ्लावर आणि डॉल.
ओके, तर अशा पद्धतीने आम्ही मेहंदी काढली, दाखव.
मागे तर नाही लावली.
आणि मी अशी काढली सिंपल आपली. आणि ही नेलपेंट पण लावली मी.
आणि मी लेप पण नाही लावली.
हिने नाही लावली, आज नाही लावली, रोज परेशान करते नेलपेंट लावली नेलपेंट लावली. तर दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि सियानं माझा खूप टाईम घेतला. तिचं मी सगळं आवरून दिलं आणि तिला झोपायला नेलं, पण बाईनी एक दीड तास टाइमपास केला पण काही झोपली नाही. चला तर आता मग मी माझ्या पूजेला बसलेली आहे. मी पूजेची तयारी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर आपली पूजा पण आटपून झाली. तुम्ही बघितलं सिया कशी करत होती मध्ये मध्ये. आणि माझं सगळं म्हणजे ओटीचं जे सामान असतं ते पण ठेवलं आहे, ताट पण ठेवून झालं आणि बाहेर पण थोडंसं डेकोरेशन केलं आहे मी. तर मी तुम्हाला ते दाखवते, नंतर मग माझी तयारीला मी लागणार. वेळ पण झालेली आहे येण्याची, येतीलच ते आता.
झाली तयारी?
आले हो, तुमच्यासाठी केलंय आज.
वाव, माझ्या स्वागतासाठी.
हां,
ओके.
हा हा हळदीचा लेप मी लावत असते, तुम्हाला माहितीच आहे.
पप्पा कुठे गेले?
या ठिकाणी फक्त welcome लिहिलं आहे, बाकी जास्त रांगोळी काढता येत नाही सियामुळे. तर या ठिकाणी सगळं ओटीचं आहे. यामध्ये पाच जणीच्या त्या ओट्या आहेत. यामध्ये सिंदूर, कुंकाची सिंदूर, एक क्लचर आणि टिकलीची डबी, नेलपेंट असं आहे. त्यानंतर बनाना फळ द्यावं लागतं, तर बनाना आणि डाळिंब आहे. फ्लावर ही थाली अजून थोडी राहिली आहे डेकोरेट करायची, त्यामुळे मी असं फ्लावरनी डेकोरेशन करते. आणि ही आपली आरती बाकी आहे घ्यायची, त्यामुळे मी रांगोळीची फक्त पावलंच काढलेत बस. हे आपल्याकडे महालक्ष्मी यंत्र असल्यामुळे हे ठेवता तरी येतं ॲटलिस्ट. एखाद्या वेळेस नाही झालं डेकोरेशन आणि रांगोळी. ज्यांनी मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं आहे त्यांना हे माहीत आहे.
चला तर अशा पद्धतीची पूजा आणि माझी सगळी तयारी झाली, फक्त राहिली ती माझी तयारी. आणि मी आज साडी घालणार आहे, साडीला वेळ लागतो. आता वाजले आहेत पाच आणि आपण सहा नंतरचा टायमिंग दिलेला आहे हळदी कुंकासाठी, म्हणजे सहाचाच दिला आहे. तर सहा म्हटलं तरी साडेसहा सातला सगळ्या येतात, पण तोपर्यंत माझी तयारी होती. तर अशा प्रकारे मी रेडी झाली आहे आणि आता आपण पूर्णपणे रेडी आहोत. तर मी देवाजवळ दिवा पण लावलेले आहेत, इथून तुम्हाला दिसत आहे. आता आपल्याला थोड्या वेळात बाहेरचा पण एक दिवा लावायचा आहे. मी तुम्हाला माझा पूर्ण लुक पण दाखवते. आपली आता एक गेस्ट आलेली आहे, जी माझी फ्रेंडच आहे, शैला, डॉक्टर शैला,
हाय.
आणि तिची गोड गोड मुलगी. ओळखलं तुम्हाला?
मग
नाही, मागच्या वेळेस वेग-, वेगळा ड्रेस होता ना, आता वेगळा ड्रेस आहे. खेळ सियासोबत, हे बघ सियासोबत खेळ.
लाडू किती? दोन घेतला लाडू. लाडू दोन घेतला तू?
चल, आपण काय पण करू शकतो, स्कूलमध्ये अडवत नाही ना कशाला काही, आणि एकदम प्रेमाने शिकवतात.
अच्छा,
कारण पुढच्या गुरुवारी महिना संपतो ना.
मी आज राजगिराचा लाडू खाल्ला, आज कॅपॅसिटी नव्हती माझी. तुमच्या मंदिरात देवघर नाही मांडू म्हणून नाही मांडलं मी.
या
दीदी ये दीदी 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 आवाज दे.
पहिल्यांदाच केलंय, मला केलं नव्हतं मी याच्या आधी.
उपास नाही करत तू?
नाही, हे पहिल्यांदाच उद्या म्हणजे पूजाच पहिल्यांदा मांडते आणि पहिल्यांदाच करते.
लेडीजला जेव घालून उद्यापन करायचं, मग उपवास बंद करायचा. बाय कर.
सिया बाय कर तिला.
केलं तिने बाय.
खूप छान आहे.
ठेवा आता खाली याची पाय.
पेढा.
तिकडे गेली श्रीनिधीकडं.
हा, मी म्हटलं पण त्यांना की बरं तिला बघितलं, म्हटलं पण घरी चल म्हणून, नाही आली ती. खा ना.
माझ्यातच खायची तो.
मग ये टाकून द्या.
नाही नाही, बस.
बोल. She is my friend only. Say <laughs> बोल पटकन.
सांग.
नाही.
मग ठीक आहे, कट्टी.
कर म्हणल्यावर नाही करत ती.
वन टू थ्री से. इतकं छान हसायला आहे त्याचं. सिया फक्त म्हणजे हे हे असं कर. एकदा देऊन बघ फक्त मला तुझा ड्रेस दे, मी छान.
ठीक आहे, घे म्हणा, घे.
तू फक्त दे, हो म्हण फक्त. हो.
मला दुसरा दे म्हणा.
अरे चेंज करून ये ना, चेंज करून ये. जा. चेंज.
दिसतंय ना?
हम्म.
थोडासा.
या, या. हेला कर हेला. हे तुझा आरसा.
ह्या घे तुझा आरसा. दे मला.
कुठे जायचं आता? आता ध्रुवीकडे जायचं.
याला पॉलिथिन देऊ काय?
नाही, मी हातच ठेवून घेऊन जाते व्यवस्थित. ये. आ जाओ. आणि तुम्हाला
अलभ्य लाभ.
काढतात की फोटो म्हणून मी थांबली बाहेरच की फोटो काढत असतील.
नाही, व्हिडिओ
त्यामुळे मग तो पण नाही आला असते. म्हणजे तो जर तिला घेऊन आला असता तर मे ती आली असती.
हा बरोबर.
चलो bye Siya.
Bye bye.
Bye bye.
छोटासा फ्लावर.
ते होऊनच जातं एकदा असं मनात आलं ना की काय ना काहीतरी या निमित्ताने होऊन जातं.
निवान आला म्हणजे आमची दिवाळी.
मी आता म्हटलं असेल की ती आपल्या निवांकडे जायचं.
वेट करायला तर आम्ही वाट बघितलं पण आम्हालाच यावं लागलं.
तुमचं चालू द्या.
किती छान बांधले.
इंजेक्शन देते म्हणते.
सोडून टाकले. मी नेऊन ठेवलं तिकडे.
माझी मम्मी आ गई. भूताला भूताला लाडू खायचा का लाडू?
लाडू
माझ्या पण ते तसंच असतं.
हे घे, हे घे, हे घे.
तिला खेळायला सोबत.
हा.
तो आला नसता त्याच्या पप्पाजवळ, तो आला नसता माझ्या मागे.
हा.
त्याच्यामुळेच तो.
मोठा मोठा
हा.
मी तरी आज उशिरा मांडली पूजा, म्हटलं जाऊ दे आज शेवटचा दिवस. मी सकाळी ती स्कूलला गेली की तेव्हाच मांडायची ना.
हा हा.
ठीक आहे,
माझ्या मम्मीने नाही
ठीक आहे.
तू दुसरा घे. हा,
हळूहळू चाला. आपण आता या प्रियांका ताईकडे आलेलो आहोत.
पाय चप्पल कर.
मग श्रीचक्र
हे डास मारता.
मला सिंपल पण चालते, सिंपलच चालते, काही नाही होत.
हा हा, असंच.
त्यांनी बोलवलं. हा हा हा.
आवरलं होतं मेकअप मेकअप राहिलं.
ती
या काकू जे तुम्ही ओळखताच या काकूंना, बघितलेलं तुम्ही ब्लॉग मध्ये बऱ्याचदा. आता आपण त्यांच्याकडे जाणार आहोत हळदी कुंकाला.
हा.
मी सांगितलं त्या काकूच्या घरी जाणार.
हा नाही ना, मम्मी नाही घरी, गावाला गेले.
नाही का? अच्छा, हा हा हा.
ही पूजा आहे तुमची ना?
पूजा.
हा, मी अशीच मांडलेली आहे.
आहे ना.
ह्या काकूच्या सुनबाई आहेत, त्या राजा. चहा नका ठेवू काकू.
का ग थोडासा
नाही, सगळीकडे चहाच घेणं चालू आहे ना त्याच्यामुळं. हा, सगळ्यांसोबत व्हायचं.
विचारते मी, चालेल तर.
स्टार्टिंग वहीं से करती हूँ मैं.
हा का? अरे मराठी नाही आती आपको?
दोन्ही येते मला.
दोन्ही पण येतं का? हा, बरे बरे.
सगळे हिंदीवाले होते ना इथले नंतर मग हिंदीच बोलायचे घरी, म्हणून ती सवय झाली हिंदी मराठी मिक्स आहे.
हा. हा.
माझा मुलगा पण आता हिंदी आणि मराठी मिक्स करून बोलतो.
मिक्स करून बोलतो.
बस.
तुम्हाला इथून दिसते ना आमचा विंडो ओपन केला.
हो, डायरेक्ट दिसते देव.
हो ना.
वडापाव मग पाणी करून वडापाव शेजारीच लावून टाका.
कुठं लावताय वडापाव? कुठं लावताय तुम्ही?
म्हणायचं मी तिला असं बोल.
अरे.
मम्मी, याच्यात काहीच नाहीये.
गोड लागलं ना.
मम्मी, याच्यात काहीच नाही पाहिजे मला.
कधीच नाही.
मम्मी, याच्यात मला तांदूळ दे ना.
थांब दोन मिनिटं.
याच्यात तांदूळ दे ना.
फोन केला होता तुम्हाला हळदी कुंकाला या म्हणून.
मम्मी, मला हे तांदूळ दे ना याच्यात टोमॅटो.
हो हो, थांब दोन मिनिट.
बरं थांब, मी घेते.
म्हटलं मोठं कोणीतरी पाहिजे म्हणून मी तुम्हाला नाही.
तर अशा पद्धतीने आपला आजचा दिवस होता आणि आपली ही पूजा आणि आजचं जे उद्यापन होतं ते. तर अशा प्रकारे आपला vlog पण आता संपलेलाच आहे आणि आपला जो प्रोग्राम होता हळदी कुंकाचा तो पण संपलेलाच आहे. आता बरेच जण येऊन गेलेत आणि मी पण बऱ्याच जणांकडे गेले, पण थोडं ज्यांचं ज्यांचं शूट झालं त्यांचं तर तुम्हाला दिसलेलंच आहे. चला आपली आता जेवायची तयारी करायची आहे. तर तुम्हाला हा vlog कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. यातलं तुम्हाला काय आवडलं ते पण मला त्यासाठी पण मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता नवीन वर्ष पण येते आणि तुम्ही नवीन वर्षासाठी काय काय तयारी केली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला नेक्स्ट vlog पण लवकरच येणार आहे आणि तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला खूप सुखाचे व आनंदाचे भरभराटीचे असे जाओ. आणि ठीक आहे, आपल्या व्लॉगला आणि आपल्या चॅनलला नेहमी बनून राहा. भेटूयात तर आपण आता नंतरच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या.